नमोबुद्ध मित्रांनो आणि मित्रांनो, जय भीम. मित्रांनो, तुम्ही, तुमचे वडील, तुमचे आजोबा आणि तुमचे पंजोबा या सर्वांना आतापर्यंत अंधारात ठेवलेलं आहे. तर ते अंधारात कोणी कोणी ठेवलेलं आहे? तर तुमची शाळा, तुमची पाठ्यपुस्तके, तुमचे शिक्षक, हे सगळे पॉलिटिशियन्स आणि आपले इतिहासकार. कारण मित्रांनो, शाळेमध्ये तुम्हाला सगळ्या प्रकारचे विषय आणि सब्जेक्ट हे खूप चांगल्या प्रकारे शिकवले, परंतु इतिहास हा असा विषय की जो तुम्हाला समजायलाच पाहिजे होता, परंतु त्यांनी तुम्हाला खऱ्या इतिहासापासून तुम्हाला वंचित ठेवले आणि तुम्हाला तुमचा खरा इतिहास कळू दिला नाही. आणि त्याच्यामुळेच मित्रांनो, आपले सगळे बौद्ध मित्र हे एका संघटित नाही आहे. कुठलाही बौद्ध समाज तुम्हाला एका संघटित झालेला आता दिसून येत नाही आणि त्याचं हेच कारण आहे की ते अजूनपर्यंत अंधारात आहेत. आणि मित्रांनो, त्याचं कारण काय माहिती आहे? ते सत्य काय माहिती आहे? सिंधू घाटी सभ्यतापासून ते इसवी सन नंतर 12व्या शतकापर्यंत फक्त आणि फक्त बुद्धिस्ट राजांची या देशावर सत्ता होती. म्हणूनच मित्रांनो, तुम्ही सगळे त्या बौद्ध सत्तेचे एक वंशज आहात आणि हेच तुम्हाला त्यांना कळू द्यायचं नाहीये. जर तुम्हाला ते कळलं तर तुम्हाला तुमचं अस्तित्व कळेल आणि तुम्ही एकसंघटित व्हाल. म्हणून तुम्हाला इतिहास हा सब्जेक्ट, इतिहास हा विषय पूर्णपणे तुम्हाला शिकवला नाही आणि पूर्ण इतिहास हा तुमच्यापासून वेगळा ठेवला आणि भलताच इतिहास तुम्हाला समजवला गेला. तर तसंच मित्रांनो, बुद्ध संस्कृती ही नास्तिकतावादाला सपोर्ट करते आणि म्हणूनच मित्रांनो, या देशात जेव्हा बौद्ध राजांची राजवटी आणि सत्ता होत्या त्यावेळी हा भारत देश हा पूर्णपणे नास्तिक होता आणि म्हणूनच हा देश नास्तिक असल्यामुळे त्यांनी खूप मोठे शोध लावले, खूप मोठे त्यांनी क्रांती केली आणि त्याच्यामुळेच मित्रांनो, भारत देश त्या काळी बौद्ध राजांनी एक नंबरचा देश बनवला या जगामध्ये. मूर्तिकला, डिबेट म्हणजे वादविवाद, तसेच डिप्लोमॅसी अशा खूप साऱ्या क्रांत्या किंवा शोध या बौद्ध धर्माने या जगाला दिल्या आणि त्याच्यामुळेच हा देश पुढे गेला. आणि म्हणूनच मित्रांनो, आज मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये इसवी सन पूर्व 5व्या शतकापासून ते इसवी सन नंतर 12व्या शतकापर्यंत जेवढे पण बुद्धिस्ट राजवटी झाल्या, बुद्धिस्ट राजा झाले, त्या सगळ्यांची माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. मित्रांनो, तुम्हाला एक किंवा दोन असे बुद्ध राजे फक्त माहिती असतील, पण आज मी तुम्हाला तब्बल 20 राजवटी अशा सांगणार आहे. त्याच्यामध्ये हजारो असे राजे होऊन गेलेत की ज्यांनी बुद्ध धर्म स्वीकारून हा देश चालवला, नास्तिकतावाद या जगावर दिला आणि या देशाला जगातला एक नंबरचा देश केला. आणि म्हणूनच मित्रांनो, माझी अशी तुम्हाला विनंती आहे की हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघावा. जर तुम्ही पूर्ण बघितला तर तुमचाच फायदा आहे आणि नाही बघितला तर नुकसानही तुमचंच आहे. म्हणूनच मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमधून तुमचे अस्तित्व कळणार आहे, तुमचा खराखुरा इतिहास कळणार आहे आणि तुमचे पूर्वज हे बुद्धिस्ट राजे होते हे सुद्धा कळणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ बघण्याच्या आधी तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मी आहे तुमचा मित्र समीर आणि तुम्ही पाहतात बोधियुग.
बोधी युग, बुद्ध आणि त्यांच्या धम्माची उत्क्रांती.
मित्रांनो, सगळ्यात पहिली डायनेस्टी आहे तुम्हाला माहीत असलेली, ती म्हणजे maurya dynasty. इसवी सन पूर्व 322 पासून ते इसवी सन पूर्व 185 पर्यंत ही फक्त मौर्य राजांची राजवट या देशामध्ये होती. मौर्य डायनेस्टीने इंडियाच नाही तर पाकिस्तान, अफगाणिस्तान आणि इराणपर्यंत राज्य केलं होतं आणि बौद्ध धर्माचा प्रसार हा तिथपर्यंत केला होता. तुम्हाला माहिती असलेल्या या डायनेस्टीमधले खरे राजे होते ते म्हणजे सम्राट अशोका, सम्राट चंद्रगुप्त, राजा बिंदुसार. जर मित्रांनो तुम्हाला या डायनेस्टीचे पुरावे पाहायचे असेल तर सम्राट अशोकाचे पिलर हे सगळीकडे उपलब्ध आहेत, तुम्ही तिकडे जाऊन त्याच्यावरचे इन्स्क्रिप्शन पाहू शकता. मित्रांनो, दुसरी डायनेस्टी आहे ती म्हणजे kushan dynasty. ही डायनेस्टी मित्रांनो इसवी सन नंतर 30 पासून ते इसवी सन नंतर 120 पर्यंत अजरामर होती. या डायनेस्टीने मित्रांनो पंजाबपासून सिंध, सिंध नंतर अफगाणिस्तानपर्यंत राज्य केलं. याच डायनेस्टीमध्ये राजा कनिष्क, राजा हुविष्क आणि राजा वशिष्क याच्यासारखे मोठे असे राजे होऊन गेले. आणि मित्रांनो तुम्हाला माहिती आहे, राजा कनिष्काच्या अध्यक्षतेखालीच बुद्ध धर्माची चौथी धम्मसंगती ही साध्य झाली होती. आणि तसंच मित्रांनो या जर डायनेस्टीचे तुम्हाला पुरावे पाहायचे असेल तर सारनाथ येथील स्तंभ पहा. खूप सारे स्तंभ आणि इन्स्क्रिप्शन आहेत, तिथून तुम्हाला समजेल की kushan dynasty ही buddhist dynasty होती. मित्रांनो, खरा खेळ तर इथून सुरू होणार आहे, कारण या दोन डायनेस्ट्याबद्दल तुम्हाला थोडी तरी माहिती होती, परंतु याच्या पुढच्या ज्या येणाऱ्या डायनेस्ट्या होत्या त्याची माहिती तुम्हाला तुमच्या पाठ्यपुस्तकामध्ये सुद्धा शिकवली गेली नाही. आणि म्हणूनच मित्रांनो हा व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, तिसऱ्या नंबरवर आहे gupta dynasty. गुप्ता डायनेस्टीने मित्रांनो इसवी सन नंतर 380 पासून ते 471 पर्यंत राज्य केलं होतं. तसंच मित्रांनो गुप्ता डायनेस्टीने पूर्ण नॉर्थ इंडियावर राज्य केलं होतं. गुप्ता डायनेस्टीमध्ये खूप महान राजे होऊन गेले, ते म्हणजे घटोत्कच, समुद्रगुप्त, कुमारगुप्त, स्कंदगुप्त, चंद्रगुप्त असे खूप साऱ्या राजांनी बुद्ध संस्कृतीला चालना दिली, त्याला आत्मसात केली आणि या देशाला क्रांतीकडे घेऊन गेले. आणि जर मित्रांनो गुप्ता डायनेस्टीचे जर पुरावे पाहायचे असतील तर तुम्हाला अलाहाबादच्या पिलरवर याची सगळी माहिती मिळेल. आणि तसेच जेव्हा फाहियान हा चिनी यात्री भारतामध्ये आला होता तेव्हा त्याने गुप्ता डायनेस्टीबद्दल आपल्या डायरीमध्ये नमूद केलेले आहे. मित्रांनो, चौथ्या नंबरवर आहे satvahana dynasty. मित्रांनो, ही डायनेस्टी इसवी सन पूर्व पहिल्या शतकापासून ते इसवी सन नंतर दुसऱ्या शतकापर्यंत राज्य करत होती. आणि मित्रांनो ही डायनेस्टी आपल्या महाराष्ट्रामध्ये, कर्नाटकामध्ये आणि तमिळनाडूमध्ये राज्य करून गेली. आणि मित्रांनो महाराष्ट्रामध्ये तुम्हाला जे काही स्तूप, जे काही विहार आणि जे काही लेण्या दिसत आहेत त्या सगळ्या लेण्या याच डायनेस्टीने बांधलेल्या आहेत. आणि मित्रांनो, याच सातवाहन डायनेस्टीचे आपण महाराष्ट्रात राहणारे सगळे लोक हे त्याचे वारस आहोत. मित्रांनो, या डायनेस्टीमध्ये असे खूप सारे राजे आणि राणी होऊन गेले. राजा सिमुका, राजा सतकर्णी, राजा कान्हा तसेच राणी नगनिका. मित्रांनो, नाणेघाट, कार्ला, अजंठा, कनेरी गुंफा या सगळ्या लेण्या, या सगळे स्तूप याच डायनेस्टीच्या देण आहेत. कारण हे सगळ्या गोष्टी, हे सगळे विहार, सगळ्या लेण्या याच डायनेस्टीने बांधलेल्या आहेत. मित्रांनो, पाचव्या नंबरवर आहे पुष्यभूती डायनेस्टी. इसवी सन नंतर 590 पासून ते 647 पर्यंत याच डायनेस्टीने पूर्ण UP, Bihar, Bengal आणि बांगलादेशपर्यंत राज्य केलं. याच डायनेस्टीमध्ये मित्रांनो एक महान बुद्धिस्ट राजा होऊन गेला, त्याचं नाव आहे राजा हर्षवर्धन. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल की बौद्ध धर्माची पाचवी धम्मसंगती याच राजाने त्याच्या काळामध्ये घडवून आणलेली होते. जेव्हा युआनशांग हा चिनी यात्री भारतामध्ये आला होता तेव्हा त्याने या राजाशी भेट घेतली होती आणि याच राजाने त्याला खूप सारे देणगी आणि गोष्टी देऊन त्याला चीनमध्ये परत पाठवले होते. तर हाच होता या डायनेस्टीचा सगळ्यात मोठा पुरावा मित्रांनो. मित्रांनो, सहाव्या नंबरवर आहे vakatak dynasty. मित्रांनो, ही डायनेस्टी इसवी सन नंतर 250 पासून ते इसवी सन नंतर 650 पर्यंत राज्य करत होती. या डायनेस्टीने महाराष्ट्र, आंध्र प्रदेश आणि मध्य प्रदेश या तीन राज्यांवर सत्ता केली. मित्रांनो, रुद्रसेना, प्रवरासेना असे काही महान राजे या डायनेस्टीमध्ये झाले. त्या डायनेस्टीचे जर तुम्हाला पुरावे पाहिजे असतील तर तुम्हाला अजंठा केव आणि अमरावती स्तूपामध्ये असलेल्या इन्स्क्रिप्शनमध्ये तुम्हाला याची सगळी माहिती मिळते. मित्रांनो, सातव्या नंबरवर आहे chola dynasty. चोला डायनेस्टीने मित्रांनो तमिळनाडू, केरला आणि आंध्र प्रदेश या राज्यांवर सत्ता केली आणि त्यांची सत्ता ही इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकापासून ते इसवी सन नंतर 12व्या शतकापर्यंत अजरामर होती. राजाधिराजा, विक्रमा ही या डायनेस्टीमध्ये असलेल्या राजांची नावं. मित्रांनो, या डायनेस्टीचे जर तुम्हाला पुरावे पाहायचे असतील तर औरतेश्वर मंदिर आणि सम्राट अशोकाचा गिरनार येथे असलेला शिलालेख याच्यामधून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. मित्रांनो, साऊथमध्ये आलेला पेन्नई सेल्वन 1 हा सिनेमा जर तुम्ही बघितला असेल तर तुम्हाला कळेल की chola dynasty ही एक buddhist dynasty होती. मित्रांनो, सातव्या नंबरवर आहे chalukya Dynasty. चालुक्य डायनेस्टीने इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकापासून ते इसवी सन नंतर सातव्या शतकापर्यंत महाराष्ट्र आणि कर्नाटक या राज्यावर राज्य केलं. मित्रांनो, या डायनेस्टीमध्ये दोन महान राजे होऊन गेले, ते म्हणजे पुलकेशियन आणि कीर्तिवर्मन. मित्रांनो, या डायनेस्टीचे जर तुम्हाला पुरावे पाहायचे असतील तर अशोकाचा गिरनार शिलालेख तसेच बदामी केव आणि विरूपाक्ष पिलर या सगळ्यांमधून तुम्हाला हे माहिती होते की chalukya Dynasty ही एक buddhist dynasty होती.
मित्रांनो, 9व्या नंबरवर आहे पल्लव डायनॅस्टी. पल्लव डायनेस्टी हिने इसवी सन नंतर दुसऱ्या शतकापासून ते इसवी सन नंतर 8व्या शतकापर्यंत तमिळनाडू या राज्यावर राज्य केलं. सीमावर्मम आणि अपराजिता वर्मम असे काही या डायनॅस्टीमधल्या राजांची नावं. या डायनॅस्टीचे जर तुम्हाला पुरावे पाहायचे असतील मित्रांनो, जेव्हा युआन शॉंग जेव्हा साऊथ इंडियामध्ये तमिळनाडूमध्ये आला होता तेव्हा याच राज्यांच्या राजवटीमध्ये तो आला होता आणि त्याने याचे संपूर्ण वर्णन त्याच्या डायरीमध्ये लिहून ठेवलेले आहे. तसंच मित्रांनो, तमिळनाडूचे सुप्रसिद्ध टेम्पल वैकुंठ पेरुमल टेम्पल याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला प्रतीत होते की पल्लव डायनेस्टी ही buddhist dynasty होती. मित्रांनो, 10व्या नंबरवर आहे पाल डायनेस्टी. पाल डायनेस्टीने इसवी सन नंतर 7व्या शतकापासून ते इसवी सन नंतर 11व्या शतकापर्यंत UP, Bihar आणि बंगाल या राज्यांवर सत्ता गाजवली. तसंच मित्रांनो, ही डायनेस्टी नॉर्थ इंडियामधील शेवटची बुद्धिस्ट सत्ता होती. आणि मित्रांनो, याच पाल डायनेस्टीवर परकीयांकडून आक्रमण झाले आणि बुद्ध धर्म लयाला जायला सुरुवात झाली. मित्रांनो, या पाल डायनेस्टीमधील राजांची नावं अशी होती: गोपाला, देवपाला आणि महिपाला. मित्रांनो, या डायनेस्टीचे जर तुम्हाला पुरावे पाहायचे असतील तर बादल पिलर इन्स्क्रिप्शन तसेच सोमपुरा महाविहारा याच्यामध्ये तुम्हाला प्रतीत होईल की पाल डायनेस्टी ही संपूर्ण buddhist dynasty होती. आणि मित्रांनो, याच डायनेस्टीमध्ये एक महान भिक्षू होऊन गेले, ते म्हणजे भिक्षू अतिसा. त्यांनी तिबेटमध्ये जाऊन बुद्ध धर्माचा त्यांनी अजून प्रसार केला. मित्रांनो, 11व्या नंबरवर आहे पांड्या डायनेस्टी. पांड्या डायनेस्टीने मित्रांनो इसवी सन पूर्व चौथ्या शतकापासून ते इसवी सन नंतर 13व्या शतकापर्यंत तमिळनाडू, आंध्र प्रदेश आणि केरला या राज्यांवर राज्य केले. तसंच मित्रांनो, या डायनेस्टीमध्ये एक महान राजा होऊन गेला, तो म्हणजे राजा नेदुजेलियन. आणि मित्रांनो, जर तुम्हाला या डायनेस्टीचे पुरावे पाहायचे असतील तर जेव्हा मेगस्थनीस हा भारतामध्ये आला होता तेव्हा त्याने एक पुस्तक लिहिले होते, त्याचं नाव होतं इंडिका. त्याच्यामध्ये त्याने या राजाबद्दल आणि या राजवटीबद्दल संपूर्णपणे लिहून ठेवलेले आहे. तसंच मित्रांनो, या डायनेस्टीचे पुरावे तुम्हाला मंगुलम इन्स्क्रिप्शनवर सुद्धा पाहायला मिळेल. आणि मित्रांनो, या दोन्ही पुराव्यामधून प्रतीत होते की पांड्या डायनेस्टी ही buddhist dynasty होती. मित्रांनो, 12व्या स्थानावर आहे rastrakuta dynasty. rastrakuta dynasty ही 7व्या शतकापासून ती 9व्या शतकापर्यंत मध्य प्रदेश, महाराष्ट्र, कर्नाटका आणि तमिळनाडू या राज्यांवर सत्ता करत होती. दंतीवर्मन आणि मयंकेता असे दोन महान राजे या राजवटीमध्ये होऊन गेले. मित्रांनो, जर तुम्हाला या डायनेस्टीचे पुरावे पाहायचे असतील तर महाराष्ट्रामधली एलोरा केव, एलिफंटा केव, तसंच कर्नाटकमधलं काशी विश्वनाथ मंदिर, तसंच नवलिंगा टेम्पल आणि कुकनूर इन्स्क्रिप्शन याच्यामधून तुम्हाला हे प्रतीत होईल की ही डायनेस्टी एक buddhist dynasty होती.
मित्रांनो, 13व्या नंबरवर आहे अभिरा डायनॅस्टी. मित्रांनो, अभिरा डायनॅस्टीने इसवी सन नंतर दुसऱ्या शतकापासून ते इसवी सन नंतर तिसऱ्या शतकापर्यंत महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या राज्यांवर राज्य केले. मित्रांनो, समुद्रगुप्त हा एक महान राजा या काळामध्ये या डायनेस्टीमध्ये होऊन गेला. आणि मित्रांनो, या डायनेस्टीचे जर तुम्हाला पुरावे पाहिजे असतील तर अलाहाबाद पिलरवर याचे पुरावे तुम्हाला नक्की दिसून येतील. मित्रांनो, 14व्या नंबरवर आहे चुटू डायनेस्टी. चुटू डायनेस्टीने मित्रांनो इसवी सन नंतर पहिल्या शतकापासून ते इसवी सन नंतर तिसऱ्या शतकापर्यंत तामिळनाडू या राज्यावर राज्य केले. बनवासी इन्स्क्रिप्शनमध्ये मित्रांनो तुम्हाला याचे पुरावे मिळून जातील आणि ही एक buddhist dynasty होती. मित्रांनो, 15व्या नंबरवर आहे कदंबा डायनेस्टी. मित्रांनो, कदंबा डायनेस्टीने इसवी सन नंतर तिसऱ्या शतकापासून ते इसवी सन नंतर पाचव्या शतकापर्यंत कर्नाटक या राज्यावर राज्य केले. मित्रांनो, मयूर शर्मा आणि कृष्णवर्मा हे दोन महान राजे या डायनेस्टीमध्ये होऊन गेले. मित्रांनो, या डायनेस्टीचे जर तुम्हाला पुरावे पाहायचे असतील तर हल्मिदी इन्स्क्रिप्शन आणि तेलंगुडा पिलर याच्यामध्ये तुम्हाला सगळं काही दिसून जाईल. आणि शेवटी हेच प्रतीत होते, ही सुद्धा एक बुद्धिस्ट संस्कृती मानणारी डायनेस्टी होती. मित्रांनो, 16व्या नंबरवर आहे चेरा डायनेस्टी. चेरा डायनेस्टी हिने इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकापासून ते इसवी सन नंतर 12व्या शतकापर्यंत तमिळनाडू आणि केरला या राज्यांवर सत्ता केली. मित्रांनो, या डायनेस्टीचे पुरावे तुम्हाला अशोका पिलर आणि पुगलूर इन्स्क्रिप्शन यावर पाहायला मिळते. मित्रांनो, 17व्या नंबरवर आहे कालाब्र डायनेस्टी. कालाब्र डायनेस्टी हिने इसवी सन नंतर तिसऱ्या शतकापासून ते इसवी सन नंतर सहाव्या शतकापर्यंत तमिळनाडू आणि केरला या राज्यांवर राज्य केले. मित्रांनो, शिवस्कंद वर्मा हा एक महान राजा या डायनेस्टीमध्ये होऊन गेला आणि या डायनेस्टीचे पुरावे तुम्हाला वेल्वीगुडी या इन्स्क्रिप्शनमध्ये पाहायला मिळतात. मित्रांनो, 18व्या नंबरवर आहे खडगा डायनेस्टी. खडगा डायनेस्टीने मित्रांनो 6व्या शतकापासून ते 7व्या शतकापर्यंत बंगाल आणि बांगलादेश या राज्यांवर राज्य केले. जातक खडगा आणि देवखडगा अशी काही महान राजांची नावं या डायनेस्टीमध्ये झाली. जर मित्रांनो तुम्हाला या डायनेस्टीचे पुरावे पाहायचे असतील तर अशोका पिलर तसेच copper plate in mosque inscription, म्हणजे एका मशिदीमध्ये सापडलेल्या तांब्याच्या पातीवर लिहिलेले इन्स्क्रिप्शन याच्यावर या डायनेस्टीचे पूर्णपणे आपल्याला माहिती मिळते आणि ही डायनेस्टी बुद्धिस्ट होती हे आपल्याला प्रतीत होते. तसंच मित्रांनो, अशा खूप साऱ्या गोष्टी आणि इन्स्क्रिप्शन हे तुम्हाला बांगलादेश नॅशनल म्युझियममध्ये पाहायला मिळतील. मित्रांनो, 19व्या स्थानावर आहे मुशिका डायनेस्टी, जिने इसवी सन नंतर 6व्या शतकापासून ते इसवी सन नंतर 12व्या शतकापर्यंत केरला या राज्यावर राज्य केलं.
मित्रांनो, या राज्यातील एका महान राजाचे नाव होते मुशिका वर्मा. तर मित्रांनो, या डायनास्टीचे जर तुम्हाला पुरावे पाहायचे असतील तर तुम्हाला मित्रांनो पंतनियामी कोल्लम इन्स्क्रिप्शन, तसंच कोईलांडी जुम्मा मॉस्क्यू इन्स्क्रिप्शन, तसंच पुल्लूर कोदवलम इन्स्क्रिप्शन आणि त्रिचुमाबरम इन्स्क्रिप्शन, या सगळ्या इन्स्क्रिप्शनवर तुम्हाला हेच प्रतीत होईल की ही मुशिका डायनॅस्टी ही संपूर्णपणे buddhist dynasty होती. आणि मित्रांनो, 20व्या स्थानावर आणि थोडी विवादित अशी डायनॅस्टी आहे ती म्हणजे शुंग डायनॅस्टी. मित्रांनो, जर तुम्ही पुष्यमित्र शुंग हे जर नाव ऐकलं असेल तर ही डायनॅस्टी त्याचीच होती. मित्रांनो, असे म्हटले जाते की मौर्य वंशाच्या राजाचे त्यांनी हत्या करून त्यांनी स्वतः तो गादीवर बसला होता. मित्रांनो, असे असले तरी पुष्यमित्र शुंग आणि शुंग डायनॅस्टी ही एक buddhist dynasty होती. मित्रांनो, याचे सगळे पुरावे तुम्हाला भरूच स्तूपामध्ये तुम्हाला अक्षरशः दिसून येईल. मित्रांनो, शुंग डायनॅस्टीने इसवी सन पूर्व पहिल्या शतकापासून ते इसवी सन नंतर पहिल्या शतकापर्यंत पूर्ण नॉर्थ इंडियामध्ये राज्य केलेलं होतं. आणि मित्रांनो, म्हणूनच म्हणतो की तुम्ही एकजुटीने वागा आणि तुमचा पूर्वजांचा इतिहास तुम्ही जाणून घ्या. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. Thank you.